आगामी निवडणुकीत पन्नास टक्के महिला उमेदवार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांची मोठी घोषणा. अजित पवारांसोबत जाण्यासंदर्भात शरद पवार आणि जयंत पाटलांशी कोणतीही चर्चा नाही. खासदार सुप्रिया सुळे यांची राष्ट्रवादीच्या मासिकात भूमिका. आमचे आठ खासदार काय निर्णय घेतील त्यावर पुढील भूमिका, सुळेंची माहिती. प्रदेशाध्यक्षपदावरून मुक्त होण्याचे जयंत पाटील यांचे संकेत. नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची शरद पवारांना विनंती. राष्ट्रवादी वर्धापन दिन सोहळ्यात व्यक्त केल्या भावना. मुंब्रा अपघातात चार जण ठार झाल्यानंतरही लोकलमधील मरणयातना सुरूच. गर्दीमुळे दिवा स्टेशनवर एसी लोकलचे दरवाजे लागेनात. मनसे आक्रमक, ठाणे रेल्वे स्टेशनवर धडक मोर्चा. मनसे नेते प्रकाश महाजन आणि नारायण राणेंमध्ये शाब्दिक युद्ध. कणकवलीत येऊ का महाजनांचं आव्हान, तर संपलेल्या माणसाला संजीवनी द्यायची नाही, नारायण राणेंचं प्रत्युत्तर. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लाडक्या बहिणी पंधराशेच्या हप्त्याला मुकणार. कागदपत्रांचीही होणार तपासणी. सरकार आयकर विभागाकडून मिळवणार उत्पन्नाची माहिती. Nagpur आत प्रेयसीच्या सरणावर आत्महत्या करण्याचा प्रियकराचा प्रयत्न. कामठी तालुक्यातील कन्हान गावातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. प्रियकरावर उपचार सुरू. कोल्हापुरात भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार. रात्रीच्या वेळी पंचगंगा नदी घाटावर झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा प्रकार. स्थानिकांकडून कारवाईची मागणी. Bhandara त लग्नाच्या जेवणातून शंभरहून अधिक वऱ्हाड्यांना विषबाधा. जिल्हा परिषद सदस्यांच्या मुलीच्या लग्नातील प्रकार. अडतीस जणांवर सरकारी तर एकतीस जणांवर खासगी रुग्णालयात उपचार. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं Nashik मधून प्रस्थान. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत रंगला पालखी प्रस्थान सोहळा. केरळजवळ अरबी समुद्रात सिंगापूरचा ध्वज असलेल्या जहाजाला लागलेली आग अजूनही भडकलेलीच. बावीस पैकी अठरा प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. चौघे जण बेपत्ता. नौदलाकडून बचाव कार्याचा नवा व्हिडिओ जारी. दिल्लीतील द्वारका परिसरामध्ये अपार्टमेंटला भीषण आग. आगीतून वाचण्यासाठी तिघांनी अपार्टमेंटमधून टाकल्या उड्या. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट. अमेरिकेच्या सॅन दिएगो किनाऱ्याजवळ लहान विमान समुद्रात कोसळलं. अपघातात विमानातील सहाही जणांचा मृत्यू. उड्डाण केल्यानंतर काही वेळातच विमानाला पॅसिफिक महासागरात जलसमाधी.